नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ परत एकदा महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी शेअर करतोय. बरेचसे मुलं बारावी बोर्ड परीक्षेमध्ये बिझी असतील, त्यामुळं परत एकदा त्यांना रिमाइंडर मिळावं म्हणून आपण हा व्हिडिओ पोस्ट करतोय. तर सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये जे अर्ज प्रक्रिया आता सध्या सुरू आहे, जे सी ई टी सेलच्या माध्यमातून ज्या परीक्षा घेतल्या जातील ते किंवा ऑल इंडियाच्या लेवलला ज्या परीक्षा होतात, ज्याच्यामध्ये मग जेईई मेन्स असेल किंवा NEET असेल, या संदर्भानं जे महत्त्वाचे अपडेट्स आहेत त्या तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा असेल किंवा फार्मसी किंवा बिझनेस प्लॅनिंग किंवा ॲग्री यापैकी कुठल्याही कोर्सेसला एनरोल व्हायचं असेल तर याची एक परीक्षा विद्यार्थ्यांना द्यावी लागते आणि त्याची अर्ज करण्याचा उद्या बावीस फेब्रुवारी हा शेवटचा दिवस आहे. खरं म्हणजे पंधरा फेब्रुवारीपर्यंत पहिले रेग्युलर फीस भरून आपल्याला अर्ज करता येत होता. बऱ्याचशा मुलांनी या दरम्यानच्या काळामध्ये अर्ज केलेही असतील, परंतु अनावधानानं किंवा डॉक्युमेंट्स नसल्यामुळं जर मुलांचे अर्ज राहिले असतील तर ते उद्यापर्यंत बावीस फेब्रुवारीपर्यंत अर्ज प्रक्रिया करू शकतात. जेही मुलं अजूनही महाराष्ट्राच्या या कोर्सेसला भविष्यात एनरोल करायचे परंतु अर्ज प्रक्रिया करायची राहिली असेल तर ते उद्यापर्यंत अर्ज करू शकतात. अर्थात त्यासाठी काही late fees C E T cell आकारेल, परंतु ती फीस महत्त्वाची नाही आहे. आपण परीक्षा देणं महत्त्वाचं आहे, कारण या परीक्षेच्या हे अर्ज केल्यानंतर होणार येणाऱ्या काळात आपल्याला ती परीक्षा अपिअर करता येईल किंवा ती परीक्षेला आपल्याला सामोरं जाता येईल आणि त्याचा जो काय परफॉर्मन्स असेल त्या परफॉर्मन्सच्या आधारे आपल्याला भविष्यात महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन प्रक्रियेत सहभागी होत आहे. त्यामुळं ज्याचं स्वप्न आहे की महाराष्ट्रात बी एस सी ॲग्रीला ॲडमिशन घ्यायचं आहे, फार्मसीला घ्यायचं आहे, इंजिनिअरिंगला घ्यायचं आहे किंवा बिझनेस प्लॅनिंगला घ्यायचं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी उद्यापर्यंत आपली अर्ज प्रक्रिया नक्की पूर्ण करा. यापूर्वी आपण ऑलरेडी अर्ज प्रक्रिया केलेली असेल तर हा मेसेज आपल्यासाठी नाही, जे विद्यार्थी राहिलेत त्यांच्या संदर्भात आपल्याला हे आपण हा मेसेज त्यांना देतोय. त्यानंतर दुसरी महत्त्वाची परीक्षा जी महाराष्ट्रामध्ये मुलं देतात, ज्याबद्दल फारसा अवेअरनेस आत्तापर्यंत मुलांमध्ये नाही आहे, ती म्हणजे नर्सिंग सी ई टी. आता पूर्वी असं होतं की NEET वर परीक्षा व्हायची, त्या ॲडमिशन्स व्हायचे, त्यामुळे बऱ्याचदा मुलं नर्सिंग सी ई टी नावाची सुद्धा एक परीक्षा असते, ती द्यावी लागते. या बाबतीतच बऱ्याचदा विद्यार्थ्यांमध्ये पालकांमध्ये जागरूकता नाही. यासाठी आपण यापूर्वी पण व्हिडिओ पोस्ट केले, बऱ्याचशा मुलांनी बी एस सी नर्सिंगच्या सी ई टीचा फॉर्मसुद्धा भरला असेल, परंतु परत एकदा सगळ्यांना आठवण व्हावी म्हणून परत एकदा महाराष्ट्र नर्सिंग सी ई टीसाठीची अर्ज प्रक्रिया करण्याच्या संदर्भाने शेवटची दिनांक जी आहे ती अठ्ठावीस फेब्रुवारी आहे. सो आज एकवीस फेब्रुवारी आहे, अजूनही आपल्याकडे एक साता साधारण आठवड्याभराचा कालावधी आहे.
ज्याही मुलांना महाराष्ट्रामध्ये भविष्यात नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा जी एन एमला ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी M H nursing C E टीचा फॉर्म भरणं गरजेचं आहे. परीक्षा एप्रिलमध्ये होईल, त्यानंतर जूननंतर ॲडमिशन प्रक्रिया होईल, परंतु जर परीक्षा दिलेली नसेल तर मग मात्र आपली अडचण होऊ शकते. ज्याही मुलांचं भविष्यात नर्सिंगला प्रवेश घेण्याचं स्वप्न आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी M H nursing C E टीचा फॉर्म येणाऱ्या अठ्ठावीस फेब्रुवारीपूर्वी आपला भरून घ्यावा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्यांना परीक्षेमध्ये सहभागी होता येईल आणि ॲडमिशनला पुढे जाता येईल. त्यानंतर अतिशय महत्त्वाची परीक्षा जी म्हणता येईल आपल्याला NEET परीक्षा. या NEET परीक्षेची अर्ज प्रक्रिया ऑलरेडी सात फेब्रुवारीपासून सुरू झालेली आहे. बऱ्याचशा मुलांनी NEET चे अर्ज भरले असतील. काही मुलांकडे सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट नाही किंवा सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट नाही, म्हणून काही मुलांचे अर्ज राहिले असतील. तर या संदर्भात आपण वेळोवेळी सगळे अपडेट्स विद्यार्थ्यांना दिलेले आहेत. परत एकदा अगदी शॉर्टमध्ये, ज्या मुलांना भविष्यामध्ये ऑल इंडियामध्ये पार्टिसिपेट करायचं आहे की ज्यांच्याकडं ज्यांना खूप चांगला स्कोर येतो, सहाशे प्लस त्यांना मार्क येतात, अशा मुलं मोस्टली ऑल इंडियामध्ये सहभागी होतात. तर अशा मुलांनी सेंट्रल ई डब्ल्यू एस असेल, सेंट्रल ओ बी सी सर्टिफिकेट असेल, या सर्टिफिकेटला अर्ज करावा, त्याची पावती उपलब्ध करून घ्यावी आणि त्या पावतीचे डिटेल टाकून आपला अर्ज पूर्ण करावा. जर आपल्याला तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे, साडेपाचशे मार्क येतात तर भविष्यात ऑल इंडियात काही मिळणार नाही आहे. तर तुम्ही महाराष्ट्र स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट वापरूनसुद्धा तुमचा अर्ज पूर्ण करू शकता. कुठलाही टेक्निकल अडचण येणार नाही, काही नाही. बऱ्याचदा खूप सारे व्हिडिओ मी पाहिले की सेंट्रल सर्टिफिकेट लागणारच आहे, हा फक्त ऑल इंडियात जायचं असेल तर तुम्ही काढलेला असावं किंवा किमान तुमच्याकडे पावती असावी. ज्यांना मार्कच येत नाही ते ऑल इंडियात कशाला जातील? आणि जर ते डीमला गेले बी तर तुम्ही एप्रिलनंतर परत तुमचं सर्टिफिकेट जे येतं अप्लाय करू शकता, काढू शकता. आत्ता तुमच्याकडे उपलब्ध नसेल त्यामुळं NEET परीक्षेचा अर्ज भरायला कुठलीही अडचण येत नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तुमच्याकडं अपार I D नाही आहे, काही अडचण नाही. तुमच्याकडं सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट नाही, काही अडचण नाही. तुम्ही स्टेटच्या कास्ट सर्टिफिकेटचे डिटेल टाकून तुमचा अर्ज पूर्ण करावा, आवश्यक ती फीज भरावी आणि आपलं ॲप्लिकेशन कन्फर्मेशन पेज आपल्याकडे उपलब्ध करून घ्यावं. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला हॉल तिकीट पण उपलब्ध होईल आणि तुम्हाला परीक्षेला सुद्धा बसता येईल. सो NEET परीक्षेसाठी अंतिम दिनांक सात मार्च आहे. आत्तापर्यंत अनेक मुलांनी अर्ज केलेले असतील, जेही विद्यार्थी राहिले असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून एकच आव्हान आहे की आपली प्रक्रिया, अर्ज प्रक्रिया आपण लवकरात लवकर पूर्ण करावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जेव्हा विद्यार्थी म्हणजे हॉल तिकीट रिलीज होतील आणि परीक्षा होतील त्यावेळेस तुम्हाला परीक्षेमध्ये सहभागी होता येईल. यानंतर अजून एक अतिशय महत्त्वाची परीक्षा म्हणजे ती म्हणजे JEE मेन्स. आता बऱ्याचशा मुलांनी जे तर जेई मेन्सला यापूर्वी एक सेशन जे पहिलं होतं ते दिलं असेल. त्यानंतर जेईई मेन्सचं सेकंड सेशन हे एप्रिल महिन्यामध्ये ही परीक्षा होणार आहे आणि यासाठीची अर्ज प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे. मला वाटतं एक फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारीच्या दरम्यान ही अर्ज प्रक्रिया होणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांनी JEE मेन्स सेशन वन दिलेले असेल ते पूर्वीचाच ॲप्लिकेशन नंबर आणि आपला पासवर्ड वापरून नव्यानं पुढच्या परीक्षेसाठी अर्ज करू शकतात. ज्या मुलांनी जेईई मेन्स सेशन वनसाठी अर्ज केलेला नव्हता ते नव्यानं रजिस्ट्रेशन करून जेईई मेन्सच्या सेकंड सेशनसाठी अर्ज करू शकतात. आता असं होऊ शकतं की बरेचसे मुलं असे आहेत की ज्यांनी ज्यांचं प्रिपरेशन जेईई मेन्सचं नाही आहे, जे महाराष्ट्र सी ई टीची तयारी करत होते त्यांनी महाराष्ट्र सी ई टीचा फॉर्म भरला आहे, परंतु एक ऑप्शन म्हणून आपण जेईई मेन्सचा फॉर्म नक्की भरा, याचाही आपल्याला फायदा होऊ शकतो. जर तुम्हाला चांगलं पर्सेंटाईल आलं तर तुम्ही ॲडव्हान्ससाठी क्वालिफाय व्हाल. ॲडव्हान्समध्येही तुम्ही चांगलं परफॉर्म केलं तर तुम्ही I I टीसाठी जाऊ शकता. एन आय टी किंवा ट्रिपल I T किंवा जे F G F T I एसचे जे प्रवेश होतात ते तुमच्या जेईई मेन्सच्या स्कोअरवर होतात. जर जेईई मेन्सला तुम्हाला चांगले पर्सेंटाईल आले तर तुम्हाला या सगळ्या कोर्सेससाठी किंवा या इन्स्टिट्यूटसाठी तुम्हाला ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये जाता येतं. त्यामुळे जेवढे ऑप्शन्स तुमच्याकडं परीक्षा देण्यासाठी उपलब्ध आहेत असे सर्व ऑप्शन्सचे फॉर्म म्हणजे परीक्षेचे फॉर्म आपण नक्की भरावेत, जेणेकरून जिथं तुमचा बेस्ट परफॉर्मन्स असेल त्यानुसार तुम्हाला त्या प्रक्रियेमध्ये पुढे जाता येईल. सो अतिशय महत्त्वाची अपडेट जे अर्ज प्रक्रिया सध्या सुरू आहे त्या संदर्भात मी तुम्हाला या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा. आणि एक महत्त्वाचा आठवण, जर आपण आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.